राणेनगर परिसरात MD हा अंमली पदार्थ विक्री करणाऱ्या दोन तरुणांना अंमली पदार्थ विरोधी पथकाने ताब्यात घेतले असून त्यांच्याकडून 1,75,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. 18 डिसेंबर रोजी अंमली पदार्थ विरोधी पथकाच्या प्रभारी वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुशीला कोल्हे यांना गोपनीय माहिती मिळाली की रोहन बिपिन गोठी आणि समीर अमोल वानखेडे हे दोघे MH 15 KB 6986 या क्रमांकाच्या दुचाकीवरून राणेनगर परिसरातील जाजू शाळेसमोरील मोकळ्या मैदानामध्ये MD हा अंमली पदार्थ विक्री करण्यासाठी येणार आहे. त्यानुसार कोल्हे यांनी त्यांच्या पथकातील अधिकारी आणि अंमलदार यांना याची माहिती आणि सूचना देऊन आरोपींना ताब्यात घेण्याबाबत आदेशित केले. पथकाने वरील ठिकाणी सापळा रचून शिताफीने दोघा आरोपींना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून 8 ग्रॅम वजनाचा 40,000 रुपये किमतीचा MD हा अंमली पदार्थ तसेच 1,35,000 रुपये किमतीच्या इतर वस्तू असा एकूण 1,75,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. दोघे आरोपी हे 18 वर्षाचे असून त्यांच्याविरुद्ध इंदिरानगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. Bureau report, Dainik Bhramar, Nashik.